जवळ. आणि संध्याकाळी पाच वाजले का गाणे चालू, म्हणजे चांगलं वाटते. आणि आता दुर्गादेवी उठली तर पाच वाजते का नाही वाजत काही समजत नाही. हा सकाळी पाच वाजता उठल्याबरोबर गाणे चालू होऊन जाईल. आणि कालपासून तर गाणे नाही ना काही नाही. हो ना, आणि कामही करा तर कामात मन नाही लागत. नाही तर आपण घाई घाईनं कामं करतो. देवीजवळ जायचं आहे बापा, आरतीत जायचं आहे बापा, तर सकाळचे कामं लवकर करून घेतो आणि संध्याकाळचे कामं लवकर करून घेतो. हो मावशी, मी तशीच करू ना, लवकर उठो, नऊ वाजता आरतीत जायचं आहे म्हणून लवकर लवकर कामं करून घेऊ नऊ वाजेपर्यंत. आणि रात्री बी आठ वाजता तयारच राहू आरतीले. गमूनच नाही राहिलं मला घरी, गमूनच नाही राहिलं, बोर होत होती मी. तर आली मग त्या घरी बसाले. बसलीच बसली मी बी लय वेळची, अर्धा एक घंटा झाला असं नाही मी आली तर. अर्धा एक कायले मावशी, दीड घंटा होऊन राहिला आता, दीड. बापरे, दीड घंटा झाला काय हो. चाल गड्या घरी जातो आता, तिकडे काम गिम करू लागा लागल, नाही तर अजून म्हणून बबिता आई कुठं चालली गेली म्हणून. अं, काहून अं, सांगून नाही आल्या तुम्ही? नाही ना, सांगितलंच नाही तिले. येतो म्हटलं पाच दहा मिनिट बसून, तर पाच दहा मिनिट कुठं, चांगलीच बसली मी तर गोष्टी करत. बरं कर मग काम, मी जातो आता घरी. बरं जा मग. अव काय करून राहिली रुपा? अं, काही नाही प्रीती ताई, या ना बसा. अव बसाले नाही आली मी, माझ्या घरी म्हटलं भुलाबाई बसवली आहे तर चल ना गाणे गिणे म्हणाले. माय बाई, भुलाबाई बसवली काय व? हो तर चल म्हटलं, मी एकटीच आहे तर मी एकटी काय म्हणू, पाहिजे चार पाच जणी, तर चालतं काय मग? हो येतो ना. मगानीच काऊन नाही आली प्रीती ताई? थोडीशी दोन एक मिनिट पहिले आली असती तर शांता मावशी इथंच बसली होती माझ्या घरी, तिलाही सांगणं झालं असतं. माय हो गड्या, शांता काकूले तर मस्त भुलाबाईचे गाणे म्हणता येते नाही का? शांता काकूले जातो मग मी बोलावाले, आणतो बोलावून. हो शांता मावशीले मस्त गाणे येते, जा मग बोलावून आणा. आणि इकडे मंदाताई आहे, चंद्रकला मावशी आहे, आशा यायले आवाज देऊन दे जा जाता जाता, नाही येते मग. बरं ठीक आहे ना, आता जाऊन राहिली तर देऊन देतो सगळेले आवाज. येईल तर ठीक आहे, पण तू ये जा, घरीच आहे ना? हो प्रीती ताई घरीच आहे ना, येतो ना मी, येतो, तुम्ही जा, तुमच्याच मागे येतो मी. बरं शांता काकू. <laughs> बोल ना बोल ना, काय झालं? काही नाही झालं, घरी भुलाबाई बसवली तर चला म्हटलं गाणे म्हणाले. तुम्हाला म्हणता येते ना काकू भुलाबाईचे गाणे, चला ना मग घरी. खरंच काय हो, खरंच बसवली काय भुलाबाई? हो ना काकू, खरंच बसवली ना भुलाबाई. रुपाले विचारून घे जा, नाही तर रुपाच्या घरूनच येऊन राहिली मी आता. तिनंच सांगितलं मला, जाय म्हणे प्रीतीताई, शांता मावशीला गमून नाही राहिलं म्हणे, सुन सुन वाटते, तर बोलावून आण म्हणे, गाणे वाणे चांगले येते म्हणे शांता मावशीले. असं असं म्हणजे खरंच गेली होती तू रुपाच्या घरी? खरं नाही तर काय मग काकू, मी काय नेहमी मजाक थोडी करत राहतो. हा कधी कधी खरंही बोलतो मी, मजाक वेळेस मजाक करतो आणि खरं बोलायचं राहते तिथं खरंही बोलतो.
अ, ठीक आहे ना, तर येईन ना प्रीती, तर आता शिव का टाइम आहे? चला ना काकू, आता चला. आता मी येता येता सगळ्याला आवाज देतच आली, चला हो चला हो, तर येतो म्हणे. बरं चाल मग, येतो मी. आणि बबिता वहिनीला घेऊन घ्या ना, आणि तुमची नाती नाही तर तिला घेऊन घ्या. देऊ काय मग बबिताला आवाज? हो काकू, द्या ना, वहिनीला आवाज देऊन द्या. आता तुम्ही येता ना, वहिनी नाही आणत काय? पकडा वहिनीले संग. बरं आणतो आणतो, चालतो, येतोच आम्ही, येतो या मांग दोघी जणी येतो आम्ही सासा सुने. बरं या मग. शांता काकू, तुम्हाला येते ना मस्त म्हणता येते भुलाबाईचे गाणे, तर करा म्हटलं, तुमच्यापासूनच सुरुवात करा, तुमच्या मागं म्हणतो मग आम्ही. अमाय बाई, मायापासूनच सुरुवात करता काय हो प्रीती? हा मलेच पकडता बा तुम्ही कुठेही. हा, तर तुम्हाला आमच्यापेक्षा चांगल्यानं म्हणता येते आणि तुमचे सगळे आरती म्हणा, गाणे म्हणा काही पाठच आहे आणि आमच्या पोरी बारीले बरोबर काही जमत नाही त्याच्यानं होय. आणि माय काही एवढे भुलाबाईचे गाणे पाठ नाही आहे, त्याच्यानं म्हणून राहिली. तुमच्यापासून सुरुवात करा, मग एक दोन मी म्हणन आणि बाकी काही म्हणन. म्हणू लागला ना तुम्ही बी. हा, तुम्ही तर काहीच बोलून नाही राहिल्या, मस्त आल्या आणि भुलाबाई सारख्या बसल्या. <laughs>
म्हणू लागन ना, म्हणू लागन ना, म्हणतो आम्ही. करणं सुरुवात कर, तुया मागं म्हणतो आम्ही. काही भुलली गिल्ली तर सांगन ना आम्ही. आ, काही भुलशीन गिलशीन ते एखादं कडवं.
बरं असं आहे काय, माझ्यापासून सुरुवात करायला लागते काय? आम्ही करू काय सुरुवात आमच्यापासून? शांता आजी, आम्ही करू काय सुरुवात? आम्ही करतो ना. आ पोरी पोरी. अमाय करा ना मग, करा, तुमच्यापासून सुरुवात करा, तुम्ही पहिले म्हणा मग आम्ही म्हणन. बरं ठीक आहे ना, आम्ही तर तयारच आहे तिघी जणी. हो आजी, आम्ही तयारच आहे. बरं म्हणा मग भुलाबाईचे गाणे म्हणा. काली चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात, दोन लाखाचा हार आमच्या भुलाबाईच्या गळ्यात. काली चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात, दा आमच्या भुलाबाईच्या कानात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात, चाळीस हजाराच्या साखळ्या आमच्या भुलाबाईच्या कानावर. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात, चार लाखाच्या बांगड्या आमच्या भुलाबाईच्या हातात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात, नव्वद हजाराच्या तोरड्या आमच्या भुलाबाईच्या पायात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात, अमूल्य कुंकू आमच्या भुलाबाईच्या भांगात. मस्त मस्त, एक नंबर म्हटलं प्रिया, एक नंबर एक नंबर. म्हणा मग शांताजी तुम्ही, तुमच्या मागे म्हणतो मग आम्ही. घ्या हो म्हणा आता भुलाबाईचे गाणे, सगळ्या जणी म्हणता. हो. कारल्याची बी पेर ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा. कारल्याची बी पेरली हो आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याला कोंब येऊ दे ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा. कारल्याला कोंब आला हो आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याचा वेल होऊ दे ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा. कारल्याचा वेल झाला हो आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याला फूल येऊ दे ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा. कारल्याला फूल आलं हो आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा.
कारल्याला कारलं येऊ दे ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा. कारल्याला कारलं आलं हो आत्याबाई आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा. कारल्याची भाजी झाली हो आत्याबाई आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याची भाजी खाय ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो आत्याबाई आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याचे भांडे घास ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा. कारल्याचे भांडे घासले हो आत्याबाई आता तरी जाऊ द्या माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते पूस तुझ्या सासऱ्याला सासऱ्याला. मामाजी मामाजी आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते पूस तुझ्या जेठाला जेठाला. भाऊजी भाऊजी आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते पूस तुझ्या जेठानीला जेठानीला. जाऊ बाई जाऊ बाई आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते पूस तुझ्या नंदेला नंदेला. ननदबाई ननदबाई आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते पूस तुझ्या पतीला पतीला. पतिदेव पतिदेव आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. घे फणी घाल वेणी मग जा आपल्या माहेरा. घेतली फणी घातली वेणी मग गेली राणी माहेरा माहेरा. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता बत्ता, भुलाबाईला लेक झाला नाव ठेवा दत्ता. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता वाटी, भुलोजीला लेक झाली नाव ठेवा चाटी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती भाकर, भुलाबाईला लेक झाला नाव ठेवा प्रभाकर. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता चेंडू, भुलोजीला लेक झाला नाव ठेवा बंडू. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता चष्मा, भुलाबाईला लेक झाली नाव ठेवा सुषमा. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता रुपया बंडा, भुलोजीला लेक झाला नाव ठेवा चंदा. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत ठेवला अडकित्ता, भुलाबाईला मुलगी झाली नाव ठेवला स्मिता. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता पाटा, भुलोजीला लेक झाला साखरवडी वाटा. बानाबाई बाना स्वदेशी बाना, गाणे संपले खिरापत आणा. किती झाले हो भुलाबाईचे गाणे? तीन झाले ना शांता काकू, तीन. अमाय तर म्हणा ना मग अजून दोन म्हणून टाका, पाच होऊन जाते. हो ना शांता काकू, एक तुम्ही म्हटलं, एक मी आणि एक प्रिया, आपण तिघी जणींना म्हटलं का. आणि बाकीच्या तर तशाच बसल्या, म्हणत नाही भुलाबाईचे गाणे. हा किती सोपे सोपे गाणे तरी नाही येत तुम्हाला.
असं नाही आहे, येते गीते, पण कुठं अटकन गिटकन तर त्याच्यानं म्हणाले नाही पाच भुलली गिल्ली मी तर.
काय होते मग मंदाताई, भुलाल तर भुलाल, आम्ही आहे ना मग सांगाले. हा घ्या जे येते ते म्हणा.
बरं ठीक आहे बा, प्रयत्न करून पाहतो. रुपा घे मग म्हणू आपण दोघी जणी.
घ्या ना म्हणणं, ते करा ना सुरुवात, तुमच्या मागं म्हणतो मग मी.
बरं एक काम करतो चंद्रकला मावशी, तुम्ही सुरुवात करा, मग तुमच्या मागं आम्ही दोघी जणी म्हणतो. बरं ठीक आहे ना. आट्यावरच्या पाट्यावर धोबी धुन धुतो बाई, धोबी धुन धुतो, गुलाबाईच्या पातळाला गुलाबी रंग देतो बाई, गुलाबी रंग देतो.
गुलाबी अत्तर गुलोजी मास्तर घरी नाही बाई घरी नाही. आट्यावरच्या पाट्यावर धोबी धुन धुतो बाई धोबी धुन धुतो. गुलाबाईच्या चोळीला हिरवा रंग देतो बाई हिरवा रंग देतो. हिरवा अत्तर गुलोजी मास्तर घरी नाही बाई घरी नाही. आट्यावरच्या पाट्यावर धोबी धुन धुतो बाई धोबी धुन धुतो. गुलोजीच्या धोतराला पिवळा रंग देतो बाई पिवळा रंग देतो. पिवळा अत्तर गुलोजी मास्तर घरी नाही बाई घरी नाही.
झाला ना तर चार आरत्या, आता आरती म्हणून घ्या.
झाला ना आता पाच आरत्या?
हो झाला ना, आता प्रसाद देऊन घ्या सगळेले मग.
हो काकू देतो ना, सगळे प्रसाद देऊन देतो.
डेकोरेशन की मस्त केलं प्रीती, आ मस्त बसवली तू ना गुलाबाई.
हा काय केली बा साधी बाधी आता घरच्या घरी. पहिले तर काही समजलं नाही मला, कशी करू काय करू, साडी लावू का ओढणी लावू, काही समजलंच नाही मला. मोबाईल मध्ये पाहू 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 केलं मग डेकोरेशन.
हा ते तर आहे, मोबाईल मध्ये काय भेटून जाते जे सर्च केलं ते, नाही काय?
नाही तर काय मग, आता असं आहेच नाही का मोबाईल मध्ये नसन म्हणून, आता सगळं मोबाईल मध्ये भेटते आपल्याला.
हा आता काय ऑनलाईनचा जमाना, आता पहिले आमच्या वेळेस काही होतं नाही बापा, आम्ही तर घरच्या घरी कसंही करून घेऊ.
हा काय तुमच्या घरी बसत होते काय शांता काकू लहानपणी?
हो हो बसे ना, आमच्या घरी बसे, म्हणूनच तर आम्हाला म्हणता येते भुलाबाईचे गाणे. हा बसवू ना आम्ही पहिले. नाही तर काय मग, आता घरी कोणी हाय नाही करायले तर बसवत नाही, आणि माझी आई न होय नाही ना मग एकटी काय करन, हा लय मोठं करा लागते.
हो काकू ते तर आहे, आणि पोरी बारीचं कसं करून घेते पटकन.
अन आम्ही दोघी बहिणी होतो तर आईले काही जास्त कामं नाही करा लागे, आम्ही दोघी करून घेऊ.
हो ते तर आहेच, मग आपल्या कामात आणि आईच्या कामात फरक पडतेच.
हो आम्ही करून घेऊ, तर मावलेले काही अखरे नाही. मग आम्ही आपापल्या घरी गेलो, मग कुठं होते आईनं करणं, मग नाही बसवे.
हो ना काकू, लय करा लागते ना. आता पाय बरं, मी उठली तेव्हापासून काम काम कामच करून राहिली ना, माझ्या हात थोडासा रिकामा नाही आहे. हे करू दे, ते करू दे, चाल गड्या इकडे जाऊ दे, तिकडे जाऊ दे, हे आणायचं आहे, ते.